सेमीफायनलचा पहिला सामना जाखमाता शिस्ते आणि गावदेवी वडवली. 6 वर्षानंतर सेमीफायनलचा हा सामना होणार आहे.
यापुढे होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना, पहिला पुकार गावदेवी रेडर्स वडवली विरुद्ध चिंचमाता बोरली. हा आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार.
रिकामे मागे परतले. एक अष्टपैलू खेळाडू संजय.
जाखमाता क्रीडा मंडळ शिस्ते आपणास खुश खबर आहे.
आणि
पकड.
त्यांची उत्कृष्ट पकड आणि पकडीमध्ये बाद.
जाखमाता क्रीडा मंडळ शिस्ते आपणास खुश. हॅलो हॅलो, आपण जर का या ठिकाणी फायनल मारली तर शुभम पाटील, हॅलो, शुभम पाटील बोरली पंचतन यांच्याकडून आपल्याला 12 किट देण्यात येते. आपण जर का या ठिकाणी फायनल मारली तर शुभम पाटील यांच्याकडून 12 किट देण्यात येईल.
योगेश कांबळे यांना एक खुश खबर आहे, आपण जर एका चढाईमध्ये बोनस प्लस पॉइंट मारला तर प्रमोद नागती शिस्ते याचकडून रोख 100 रुपये आले. जर ते आपण पटकवलं नाही तर यजमान मंडळ जमा राहील अशी नोंद घ्यायची आहे. थर्डसाठी आले सर्वेश फायदे. एक उंच पुरेसे मजबूत खेळाडू, 7 नंबर जर्सी प्रदान केलेले आणि त्यांची उत्कृष्ट पकड आणि पकडीमध्ये बाद. स्वप्नील वाघे आणि स्वप्नील वाघे यांची उत्कृष्ट पकड आणि पकडीमध्ये बाद. पुन्हा एकदा शुभम.
जाखमाता शिस्ते आणि गावदेवी वडवली 6 वर्षानंतर एकमेकांशी लढत होत आहे. योगेश जाखमाता शिस्तेचे चालू असलेला सेमीफायनलचा पहिला सामना रिकाम्या हस्ते मागे परतले. यानंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना चिंचमाता बोरली आणि गावदेवी रेडर्स वडवली. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. जाखमाता शिस्तेचे नवनिर्वाचित खेळाडू, उंची लहान पण कीर्ती महान, विचारपूर्वक लक्ष वेधक चढाई, रिकाम्या हस्ते मागे परतले. थर्ड रेडसाठी आले शुभम.
प्रणय तारकनाथ पेडणेकर यांच्याकडून आमच्या मंडळात 201 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार मंडळ त्यांचा अत्यंत आभार आहे. धन्यवाद.
बोनस गुण मारण्याच्या प्रयत्नामध्ये शुभम नागते. बोनस गुण पटकावून आपला तंबू सुखरूप राखल. पुन्हा एकदा थर्ड रेडसाठी आलेले आहेत जाखमाता शिस्तेचे आणि त्यांची उत्कृष्टता पकड आणि पकडेमध्ये बाद. प्रणय पेडणेकर यांच्याकडून आमच्या मंडळाला 201 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी आहे.
योगेश कांबळे पाहूया बोनस मारण्याच्या प्रयत्नामध्ये एक अष्टपैलू खेळाडू आणि त्यांची उत्कृष्ट पकड आणि पकडीमध्ये बाद. रायडर बाद. स्वप्नील वाघे जाखमाता शिस्तेचे एक अष्टपैलू खेळाडू, उंच पुरे शांत संयमी खेळाडू. आणि त्यांची उत्कृष्ट पकड आणि पकडीमध्ये बाद. बोनस गुण पटकावून आपल्या खात्यात एक गुणाचा साठा. अशोक नक्की आपण क्रीडांगणाच्या बाहेर यायचं आहे.
प्रणाल भायदे यांनी उत्कृष्ट पकड घातल्याबद्दल राकेश कांबळे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सामना संपताच आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे.
स्वतः कर्णधार नरेंद्र बिराडे पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. 4 विरुद्ध 1 असे लढा देत विचारपूर्वक लक्ष चढाई रिकाम्याच्या मागे परत त्यांना प्रत्युत्तर. स्वतः कर्णधार संजय कांबळे निधन रेषा पार करून आपल्या तंबू सुखरूप दाखल आणि थर्डसाठी आलेले आहेत शुभम नागती. पाहूया जिंकू किंवा मोरू या दिशेने निघालेले शुभम आणि शुभम यांनी सहजरित्या एका खेळाडूचा बळी घेऊन आपल्या तंबूमध्ये सुखरूप दाखल.
दृष्टीने तयार राहायचं आहे. ब्रेक नंतर सामन्यास सुरुवात. शुभम 9 नंबर जर्सी परिधान केलेले. अशोक नाके आपण शांत बना. जाखमाता शिस्ते संघाचे एक नवनिर्वाचित खेळाडू, इकडून तिकडे चंचल चलाख चपळ असे त्यांची ख्याती. गडी कसा मारावा या विचारामध्ये रिक्या मस्त मागे परतले. जाखमाता क्रीडा मंडळ शिस्ते या संघाने जर फायनल मारली तर शुभम पाटील बोरली यांच्याकडून 12 किट देण्यात येतील, याची जाखमाता शिस्ते या संघाने नोंद घ्यायची आहे. शुभम नागती विरुद्ध 4 गडांचं क्षेत्ररक्षण.
आता पंच काय करणार आहे? हा बोलतोय मारला तो आणि हात वरती केला.
दिला पॉईंट गेला विषय.
नाही, मी हात वरती केला बोलून जमणार आहे? पहिलाच दिसतंय करतस.
रिक्या मस्त मागे परतले.
पब्लिकला दिसतंय.
त्यांनी बोटच वरती केला हात पण असा पण नाही केला, असंच केलं. एक बोट वरती केला बघितलं. काय फायदा नाही ना त्याचा. आता पंचाने पण दिला हा बोलतोय रायडर मारला आणि ह्याने हात वरती केला. पंच तरी काय करणार आहे? इथं काय CCTV camera लावला सारखं रिव्ह्यू घेणार आहे. संपला. एखादा रायडर बोलला मारला ना, प्लेअर आतला बोलला नाही मारला, पंचाने नाही बघितलं मगाशी नाही.
थर्ड रेडसाठी आलेले आहेत जाखमाता शिस्ते संघाचे आणि त्यांची उत्कृष्ट पकड आणि पकडीमध्ये बाद.
हा गेला म्हणून मागणार कोण इकडं कोण गेला? हा राज शिवरकर गेला म्हणून
पुन्हा एकदा थर्ड रेड.
ते रेडला आलं ना.
या चालू सामन्यामध्ये गावदेवी वडवली हा संघ विजयी झाला तर वडवली आगरी समाज माजी अध्यक्ष किशोर बिराडे यांच्याकडून 12 टी शर्ट देण्यात येतील याची 12 किट देण्यात येतील याची नोंद घ्यायची आहे.
बाय बा. नको नको.
शुभम पाहूया, 2 विरुद्ध 1 असे लढा देत.
दोघांना ना रायडर ना.
11 नंबर जर्सी प्रसंगी जाखमाता शिस्ते संघाचे पाहूया आणि आणि सहजरित्या त्यांनी अतिशय सुंदर चढाई 3 खेळाडूंचा बली घेऊन आपल्या तंबू सुखरूप दाखल.
काय धोका मोडा घेतला. दोनची आणि दोनची. काय जाऊ काय धोका फोडला. माया जावता ना माया. रायडर कोण माया कोण गेला ना रायडरला
<laughs> नरेंद्र बिराडी पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. आपले तीन खांदे मोरे ढासून जीवदान देण्याच्या प्रयत्नामध्ये स्वतः कर्णधार पाहूया. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे. संकेत संकेत गावदेवी वडवली 11 गुण, जाखमाता 3 खेळाडू बाद केल्याबद्दल शिस्ती गावचे सचिव दीपेश नागती यांच्याकडून 100 रुपये आले. सामना संपताच त्यांनी घेऊन जायचंय. 200 रुपये आले. सामना संपताच त्यांनी घेऊन जायचंय. शुभम पाहूया 3 विरुद्ध 1 असे लढा देत.
हा
चला यानंतरचा सामना आहे गावदेवी रायडर्स विरुद्ध चिंचमाता बोर्ली. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे.
त्यांना पण गरम भेटला.
आणि योगेश कांबळे यांची उत्कृष्ट पकड आणि पकडीमध्ये बाद.
काय तुला वाट लावणार? नोट गेली, नोट नोट गेली आता. नोट गेली, वाट लावली. येऊन दिला पाहिजे त्याला. 2 नंबरला हात घाल. चावला चावला धरायचा. डबल जा डबल. नाही नोट फोडू दे.
जाखमाता शिस्त संघाचे
जॉब नाही ना कुठं
18 नंबर जर्सी प्रदान केलेले एक नवनिर्वाचित खेळाडू आणि त्यांची उत्कृष्ट पकड आणि पकडीमध्ये बाद.
पांढरा पांढरा पांढरा
आणि थर्ड रेडसाठी आले स्वतः कर्णधार एका खेळाडूचा बळी घेऊन आपल्या तंबूमध्ये सुखरूप दाखल.
नक्की कोणत्या चालू रे आता? 16-7. 16-7. 9चा लीड.
बॉडा तुम्ही किशोर बोडा द्या लागते.
योगेश कांबळे यांनी एका खेळाडूचा बली घेऊन तंबू सुखरूप दाखल.
किशोर बोडा द्या तुम्ही 12. तिकडे बोळ्या भेटला, तिकडे बोळ्या नाही भेटला. किती मिनिटं सांगितले?
शुभम नागती ज्यांची निदान रेषा अडकवली आहे. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे.
पप्पा चिट्या मारते तिथे.
बोनस गुण पटकावून आपल्या तंबूमध्ये सुखरूप दाखल. त्यांना प्रत्युत्तर
म्हणून सोडली, जाऊ दे म्हणून.
शुभम. चालू असलेला सेमीफायनलचा पहिला सामना आणि यानंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना चिंचमाता बोर्ली विरुद्ध गावदेवी रायडर्स वडवली. आणि अतिशय उत्कृष्ट चढाई करत आहेत शुभम नागती. अतिशय सुंदर अशी चढाई.
अंडा फोन फुल फुल लाव त्याला, तेवढा बरोबर काढ फुल परफेक्ट. नाही करते हा मारला.
आणि पुन्हा एकदा शेवटचा लास्ट मिनिट. आणि गावदेवी वडवली हा संघ विजयी. विजय संघाचे हार्दिक स्वागत. तसेच.